नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पेरू बागायतदार Kiran Shewale. आज आपण अति महत्त्वाच्या विषयावर पेरू मार्केट, पेरू लागवड आणि पेरूबद्दल आपण आज बेसिकमध्ये नॉलेज आपण शेतकरी बंधूंना शेअर करत आहे. तुम्ही पाहू शकता की मागल्या साधारण 2-3 वर्षापासून पेरूची लागवड सध्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. कारण की पारंपरिक पिकामध्ये पेरू पारंपरिक पिकापेक्षा पेरूमध्ये आपल्याला जास्त पैसे व्हायला लागले, त्यामुळे शेतकरी बंधू आता सध्या पेरूकडं जास्त म्हणजे लागवड करायला लागले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की यूट्यूब जी गोष्ट आहे, यूट्यूब म्हणा, सोशल मीडिया म्हणा, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या जितक्या त्याचं फायदे जितके आहेत तितके तोटे बी आहेत. साधारण सध्या मार्केटमध्ये काय झालं आहे, एखादा शेतकरी असेल तो नवीन एक उत्पन्न घेतलं, दोन उत्पन्न घेतलं, तो शेतकरी लगेच सेमिनार घ्यायला लागला, तो शेतकरी लगेच त्या यूट्यूबवर नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करायला लागला. कारण सबस्क्राईब होण्यासाठी, त्या यूट्यूबमध्ये थोडेसे पैसे भेटण्यासाठी सगळे शेतकरी त्याच्या यूट्यूबचे मागं पडायला लागले आणि त्याच्याबद्दल आणि शेतकरीसुद्धा ते कुतूहल म्हणून बघू लागले. कारण की कसं असतं, पेरूचं जी परिस्थिती आहे, हे पेरू हे आपल्याला वर्षभर मार्केटमध्ये येणं गरजेचं आहे आणि वर्षभर मार्केटमध्ये आल्यानंतर त्याच्या आपल्या वर्षभर बी पैसे होतात. पण काय काय जे यूट्यूबकर आहेत, अशा अशा यूट्यूबकर आहेत की त्यांनी त्याच्याबद्दल थोडंसं मार्केटिंग जास्त केलं आणि त्याच्याबद्दल ते जास्त प्रमाणात शेतकरी त्यांना फॉलोअप करायला लागलं, जास्त प्रमाणात त्यांच्या बागा बघायला लागल्या. आणि परिस्थिती अशी झाली की त्या सगळ्यांनी सांगितलं की जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये बागा धरल्यानंतर जास्त पैसा होतो, जानेवारी फेब्रुवारी बाग धरल्यानंतर जास्त पैसा होतो. कारण की सध्या डिजिटल युग आहे, प्रत्येकाला कुठलीही गोष्ट तुम्ही शेअर केली की ती ऑटोमॅटिक अख्ख्या महाराष्ट्रभर प्रसार होती. आणि मग अशा शेतकऱ्यांनी त्यांचं ऐकून जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे 3 महिन्यात बागेचं त्यांनी व्यवस्थापन केलं. कारण महाराष्ट्रातील 90% शेतकऱ्यांनी ह्या त्यांना फॉलोअप केलं आणि ते काय सगळ्या शेतकऱ्यांनी जानेवारी फेब्रुवारीमध्ये ते फळ आपलं त्यांनी बाग धरली आणि त्यानंतर आपला सध्या आता जुलै संपल्यानंतर जुलै सप्टेंबर हा त्यांचा सध्या आता हार्वेस्टिंग चालू आहे. आणि सगळ्या 90% शेतकऱ्यांचा माल वन टाईम मार्केटमध्ये आल्यामुळे सध्या रेट थोडेसे कमी झाले आहेत. म्हणजे साधारण पेरूला जे 40-50 जे रेट कंटिन्यू मागल्या 6-7 महिन्यापासून होते, कारण 90% शेतकऱ्यांनी जर पेरू वन टाईम जर मार्केटला आणला, प्लस सध्या पाऊस आहे, सगळ्या आपल्या राज्यभर म्हणा देशभर पाऊस चालू आहे, मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण आहे, प्लस 90% लोकांचा पेरू मार्केटमध्ये आला, आवक जास्त झाली, त्यामुळे पेरूचे रेट थोडेसे कमी झाले आहे.
आमचं सांगणं असं आहे की पेरू हा वर्षभर चालणारा आयटम आहे. शेतकऱ्यांनी ह्याचं त्याचं ऐकून न धरता आपल्याकडे साधारण जर 5 एकर बागा असेल तर 6 एकर बागा असेल, तुम्ही त्याच्यामध्ये 3 टप्पे करा आणि तुम्ही ते वर्षभर कसं येईल ह्याचं नियोजन करा. आता 90% शेतकऱ्यांनी वन टाईम सगळ्या पेरूनी सगळ्या शेतकऱ्यांनी संघच धरलं. आता त्यांचा माल परत दुसरा माल यायला त्यांना 8 ते 9 महिने कालावधी जाणार आहे. पण 8 ते 9 महिन्यामध्ये परत पेरूचे रेट खूप वाढणार आहेत. कारण की सध्या एक महिना झाल्यानंतर 90% शेतकऱ्यांनी जर पेरू त्यामध्ये आला तर बाकीच्या 8-9 महिन्यामध्ये पेरूसुद्धा त्याचे रेट खूप चांगले होणार आहे. माझं सांगणं असंच आहे की शेतकरी बंधूंनो, तुम्ही टप्प्याटप्प्यामध्ये पेरू धरा, आपल्या हिशोबाने धरा, आपल्या पाण्याच्या व्यवस्थापनानुसार धरा, आपल्याला आपल्या वैयक्तिक थोडंसं नॉलेजच्या नियोजन करून धरा. कारण की काय होतं, हे जे लोक आहेत हे थोडंसं आपल्याला जास्त TRP भेटावं म्हणून, जास्त हे भेटा म्हणून ते सगळे शेतकऱ्यांना सांगतात की हे सगळं सांगतात आणि शेतकरी ते ऐकून ते आपला बी आपल्याला रेट भेटावं म्हणून शेतकरी बी त्या आशेने ते पेरू त्या टायमाला धरतो. कारण असे शेतकरी आपल्यासारखे ऐकणारे शेतकरी भरपूर यूट्यूब फॉलोअप करणारे भरपूर शेतकरी असतात. त्यामुळे यूट्यूबचा त्याचा फायदा बी त्याचा होता आणि त्याचे तोटे बी होते. त्यामुळे आपल्याला आपल्या नियोजन, आपल्या कंडिशननुसार, आपल्या पाण्याच्या व्यवस्थापनानुसार हे वर्षभर कसं त्याचं नियोजन होईल हे सगळं शेतकऱ्यांनी त्याचं नियोजन धरणं गरजेचं आहे. आणि वर्षभर कसं मार्केटमध्ये माल येईल हे त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. जर 90% शेतकऱ्यांचा माल संघच मार्केटला आला तर त्याचे रेट 100% कमी होणार, त्याला कोण काय करू शकत नाही. त्यामुळे थोडंसं शेतकऱ्यांच्या मनाने आपल्या थोड्याशा आपल्या नियोजनप्रमाणे, आपल्या व्यवस्थापनेप्रमाणे टप्प्याटप्प्यामध्ये बागा धरत चला. वन टाईम सगळे शेतकरी बाग संगत धरू नका, कारण की आपल्याला वर्षभर मार्केट आहे. आता 90% शेतकऱ्यांचा सध्या माल तुटून गेला आहे, कोणाचा 10% माल राहिला आहे. आता इथून पुढं पेरूला कंटिन्यू रेट राहणार आहे. वर्षाचे 360 दिवस आहेत आणि सगळ्या शेतकऱ्यांचं वन टाईम मार्केटमध्ये जर पेरू आणला तर त्याचे रेट कमी होणारच आहे ना. कारण मार्केटमध्ये थोडं नैसर्गिक आपत्ती म्हणजे पाऊस असल्यामुळे आणि पावसाचे दिवस असल्यामुळे त्याचे आवक झाली आणि पाऊस चालू आहे, त्यामुळे रेट कमी झाले आहेत. आता तुम्ही बघू शकता की आज आता सध्या माझा पेरू सध्या फॉर्म लावायच्या स्टेजमध्ये आहे आणि साधारण 10 ते 15 दिवसानंतर मी फॉर्म लावणार आहे आणि इथून पुढं माझा 1.5 महिन्यानंतर पेरू येणार आहे. ज्या टायमाला कोणाचा माल मार्केटमध्ये नसणार आहे त्या टायमाला ते आपला पेरू मार्केटमध्ये येणार आहे. तुम्ही बघू शकता की आत्ता आपलं पूर्ण सेटिंग झालं आहे. आता जे 90% जे शेतकरी सगळ्यांनी संगत धरला होता, आता त्यांनी इथून पुढं छाटणी करणार आहेत, परत इथून पुढं ते बागा धरणार आहेत आणि त्यानंतर त्यांचा पेरू परत परत मार्केटला सगळे संघच मार्केटला येणार आहेत.
असं न करता आपापल्या हिशोबाने धरा. आपल्या नियोजनानुसार आपल्या पाण्याचे व्यवस्थापन सगळ्या गोष्टी नियोजन करून धरा. आणि पेरू असा आहे की तुम्ही त्याला सतत धरला तर तो ट्रेसमध्ये जातो आणि सतत धरल्या ट्रेसमध्ये गेल्यानंतर त्याचे पिवळं पडणं, निमेटोड येणं, त्याला ते झाड तुमचं ते अशक्त बनताना आपलं ते जास्त आवरेज देत नाही. पेरूला तुम्ही एकच नियोजन करा, वर्षातून एक किंवा जास्तीत जास्त दोनच बहार धरा. दोन ह्या टाईम जसं तर एकच बहार धरला पाहिजे. पण काय काय शेतकरी हाड छाटणी केल्यामुळे त्यांना जास्त वॉटर सूट निघतात आणि त्यांना फळ कमी लागतं. अशा शेतकऱ्यांनी तुम्ही ते रिकट करून त्याला दुसरा भार धरू शकता. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, तुम्ही वर्षातून एकच बहाराचं नियोजन केलं पाहिजे. त्यामुळे आपले झाड अशक्त बनत नाहीत आणि झाडाला निमेटोड येत नाही, झाड जास्त रोगाला बळत नाही. कारण सतत फळ घेऊन सतत फळ घेऊन पूर्ण पेरूच्या झाडाचं पूर्ण झाडाचं अवसान जातं आणि झाड ते निमेटोडला जास्त भाग पडतं आणि ते मरतात. आपली त्याची निमेटोड झाड पिवळं पडतात, अशक्त बनतात आणि जर त्याच्या झाडात ताकद नसेल तर ते झाड मरतं. जर तुम्ही झाड एकच भार घेतलं, स्टोरेजमध्ये चांगलं झालं तर झाड तुम्हाला त्याचं उत्पन्न देतं. असं तुम्ही बघू शकता की आज आपल्या झाडावर इतका लोड आहे की साधारण एका झाडाला 200-250 फळं आहे. आपण त्याचं पूर्ण थिनिंग पूर्ण झालं आहे आणि आज तुम्ही बघू शकता की आपण आज त्या पेरूचं आपण आज ड्रिंचिंग चाललं आहे. पेरूला सगळ्यात जे मोठे रोग आहेत हे निमेटोडचं रोग आहे आणि त्या निमेटोड होऊ नये म्हणून आपण त्याला त्याच्यामध्ये मार्केटमध्ये खूप औषधं आहेत, विलंब प्राईम आहेत आणि आज तुम्ही बघू शकता की हे मार्केटमध्ये नवीनच औषध आलं आहे सिजेंटाचं विनो आणि असे भरपूर औषधं आहे मार्केटला. तुम्ही कुठलं बी औषध घ्या, मी कुठली कंपनी रेफर करत नाही आहे. फक्त तुम्ही ड्रीपनं न सोडता त्याचं ड्रिंचिंग करा. हे तुमचं ड्रीप आहे, त्या ड्रीपवर बराबर तुम्ही 1 लिटर औषध पडलं पाहिजे. म्हणजे साधारण तुम्ही जर साधारण 1 मिलीप्रमाणे म्हणा, ज्याच्या त्याच्या ॲव्हरेजप्रमाणे म्हणा, तुम्ही त्या झाडाला ड्रिंचिंग करा. कारण की तुम्ही ड्रिंचिंग केल्यानंतर त्याचा निमॅटोड रिझल्ट हा 100% राहतो आणि तुम्ही जर ड्रीपमधून जर सोडलं तर त्याचा रिझल्ट 100% कमी येतो. आणि आपण काय करतो, आपण हा सध्या तुम्ही बघू शकता की आज आपली ड्रिंचिंग चालू आहे. सध्या फॉर्म लावायचा परिस्थिती आहे, सध्या पावसाचे दिवस खूप आहे आणि माझ्या हे निदर्शनात आलं की माझ्या पेरूची साईज होईना. पेरूची साईज काय होईना की त्याची जास्त पाऊस झाल्यामुळे, जास्त ओलावा असल्यामुळे ते मुळी आपली चॉकअप झाली. थोडंसं निमॅटोड म्हणा, बाकीच्या बुरशा म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावर अटॅक केल्यानंतर जर मुळीने काम केलं तर आपलं पेरू पोचणार आहे. आणि ते मुळी काम करण्यासाठी आज आपण आज हे वेणूचं नवीन जे आहे प्रोडक्ट ते आपण त्याचं ड्रिंचिंग करत आहोत.
कारण की जर मुळीला जास्त पांढरी मुळी, जास्त मुळी जर ग्रोथ असेल तर आपलं ते फळ जास्त पोसणार, त्याला जास्त साईज होणार. जर मुळी चेकअप असेल तर ते साईज होणार नाही आहे. त्या हिशोबाने आज आपलं आज हे ड्रिंचिंगचं चाललं आहे. आणि मी स्वतः पेरूबद्दल पूर्ण बेसिकमध्ये माहिती सांगतो, जे माझ्या 8 वर्षाच्या अनुभवानुसार, नॉलेजनुसार अनुभव सांगतो. आणि सध्या मार्केटमध्ये परिस्थिती अशी आहे की साधारण एक वर्ष तुम्ही एखादा पेरूचं उत्पन्न काढला की तो लगेच यूट्यूब चॅनल खोलतो आणि त्याचा व्हिडिओ टाकायला चालू करतो, लगेच त्याचा तो पूर्ण मार्केटिंग करून जातो. आणि चुकीची माहिती, चुकीचं नॉलेज, चुकीच्या सगळ्या गोष्टीमुळं मग शेतकरी बंधूंनो तुम्ही त्यांना फॉलोअप करतात आणि त्याच्याबद्दल त्याला पूर्ण मग सगळ्या शेतकऱ्यांना, कारण त्याला खर्चिक पीक आहे, खर्च होतो आणि त्याला रेट नाही भेटल्यानंतर त्या पेरूमध्ये निराशा होती, त्याचं आपल्याला त्याची मानसिक ताण होतो, त्याचा पश्चाताप येतो. तसं न होता थोडंसं आपल्या बुद्धीचं म्हणा, जे थोडंसं चांगले लोक आहेत त्यांचा अनुभव घ्या, त्यांच्याकडून नॉलेज घ्या, बेसिकमध्ये तुम्ही त्याच्यामध्ये करा. कारण मार्केट सगळ्या गोष्टी यूट्यूबहून पाहून होत नसतात, थोडंसं आपलं नियोजन करावं लागतं आपल्या मार्गनुसार. आपल्याकडे जास्त प्लॉट असेल तर तुम्ही टप्प्याटप्प्यात धरा, त्याचं नियोजन करा, बेसिकमध्ये त्याचं माहिती घ्या. आणि ज्या गोष्टी यूट्यूबमध्ये जेवढं शिकायचं तेवढं शिका. सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये खूप घातक असतात आणि त्याचा दुष्परिणाम होतात, त्यामुळे तुम्ही त्याचं मार्केट पडतात. कारण सोशल मीडिया असं जे मार्केट आहे तुम्ही बघू शकता आहे, 2-3 व्हिडिओ व्हायरल केले, मार्केटला खूप पेरूची आवक झाली, कुठं XYZ झालं तर रेट कमी नाहीत, हे झाले, हा जे फायदे व्यापारी घेतात आणि ते कमी रेटमध्ये एकदा मार्केट पडलं ते पडतच राहतं आणि कमी रेटमध्ये ते माल जात राहतो. त्यामुळे ज्या गोष्ट व्हायरल करायच्या त्याच गोष्टी व्हायरल करा. कुठल्याही गोष्टी रेट नाही तर पेरूला मार्केटमध्ये आवक झाली, पेरूची अवस्था झाली, असं ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. कारण की काय होतं, ठराविक दिवस असतो, जास्त आवक झाली, पाऊस असला त्याला कुठला व्यापारी माल घेणार हो, पावसात कोण माल घेणार आहे का? मग त्या टायमाला थोडे रेट पडतात आणि त्याचा फायदा मागल्या साधारण महिन्याभरापासून व्यापारी लोक घेतात आणि त्याचं आपल्याला त्याचं तोटे होत असतात. त्यामुळे ज्या गोष्टी व्हायरल करायच्यात अशाच गोष्टी व्हायरल करा की आपल्याला एखाद्या गोष्ट चुकीच्या गोष्टीमुळे त्याचा परिणाम नाही झाला पाहिजे. आणि कारण की आहे शेतकरी बंधूंना आहेत, आपला पारंपरिक पिकामध्ये जास्त काय प्रॉफिट राहत नाही. ज्वारी, बाजरी, हरभरा शेतीमध्ये खर्चसुद्धा निघत नाही. फळबाग शेतकरी करतात, त्या फळबागेमधून चांगलं उत्पन्न झालं होणं गरजेचं असतं. त्यामुळे चांगल्या माणसाला फॉलोअप करा आणि चांगलं नियोजन घ्या, चांगलं व्यवस्थापन करा, त्याच्यामध्ये थोडं बेसिकमध्ये नॉलेज घ्या, आपल्याला माहीत नाही तर दुसऱ्याला विचारा आणि पूर्ण नियोजन करून त्याचं उत्पन्न घ्या. आज व्हिडिओ बनवणं कारण हेच आहे की ज्या गोष्टी आम्हाला समजतात आम्ही ते शेतकऱ्याला बंधूंना न्यूजलूक एकदम परफेक्ट मनाने आणि प्रॉपर नियोजन करून सांगतो.
कारण की आजकाल काय झालं आहे, पेरूला वर्षात कोण कोण 2-3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा सतत छाटणी करते, सतत बाहेर घेते, सतत छाटणी करते, सतत बाहेर घेते आणि पिवळं पडलं की उपटून टाकते. का की त्या बागेत स्टोरेज नसतं, अशक्त बाग झाली असती. आज तुम्ही माझी बाग बघू शकता. साधारण मागील 8 वर्षापासून आहे. महाराष्ट्रामधील पहिला पेरूचा बागायतदार आहे मी, पहिला उत्पन्न घेणारा शेतकरी आहे. आज माझी तशी तुम्ही बागा बघा, तुम्हाला एक झाड जर पिवळं झालं तर बागेत तुम्हाला एकसुद्धा झाड पिवळं दिसणार आहे. कारण की बागेचं खूप नियोजन करणं गरजेचं आहे, प्रॉपर व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, त्याचं नॉलेज घेणं गरजेचं आहे. आणि काय गोष्टी घेण्याच्या यूट्यूबकडून घेण्याच्या गरजेचं आहे, काय गोष्टी तर दुर्लक्ष करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, ज्यांना कोणाला अधिक नॉलेज पाहिजे आहे असे तुम्ही आमच्या बागेला व्हिजिट मारू शकता, आमच्याकडे संपर्क करू शकता. आणि तुम्ही बघू शकता की जे काय माझ्या चॅनलतर्फे मी जे काय सांगतो हे पूर्ण बेसिकमध्ये सांगतो, माझ्या अनुभवाच्या जोरानुसार सांगतो. जे काय आहे नियोजन शेतकऱ्यांना करणं गरजेचं आहे, बेसिक करणं गरजेचं आहे, ह्या गोष्टी सांगतो. नाही तर कुठंतरी सेमिनारला कुठंतरी जास्त माणसं बनवायचं, रील बनवायचं, त्याचं पब्लिसिटी करायची आणि मग सगळे ते लोक त्यांना फॉलोअप करतात आणि मग ते सगळे वन टाईम त्या टायमाला सगळे बाग धरतात आणि अख्खा मार्केटचा चुताडा होतो. अशा गोष्टी न करता आपल्या आपल्या अनुभवानुसार, आपापल्या नियोजनानुसार, आपापल्या व्यवस्थांनुसार ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि पेरू हे वर्षभर मार्केट असतं आहे. आता 90% शेतकऱ्यांनी एकच महिन्यात सगळा माल आणला. आता बाकीच्या शेतकऱ्यां मग काय होतं, हे बाकीच्या शेतकऱ्यांचे सुद्धा आता खूप छान पैसे होणार आहेत. कारण की आवक झाली, आवक ठराविक, आता त्या सगळ्यांना शेतकऱ्यांना तयारी करायला, त्यांना परत नियोजन करायला आणि परत त्यांचा बी त्या टायमाला परत सगळ्यांचा संगत माल येणार. त्यामुळे शेतकऱ्यामधून टप्प्याटप्प्यात बाग धरा, नियोजन करा, व्यवस्थापन करा. आणि ज्या कोणाला शेतकऱ्याला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या फॉर्मला व्हिजिट मारा आणि चॅनल सबस्क्राईब करू शकता. आणि तुम्हाला जे काय रीलमध्ये जे आहेत अशाच आपण तुम्हाला त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहोत. जय हिंद, जय किसान.